नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सत्तावीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला काही जे ऑरेंज कंटेंट आहे ते लर्न करायचे, काही नॉलेज चेक कंप्लीट करून घ्यायचे आहे. डायरेक्टली मी सिम्युलेशनच्या प्रश्नावर जातोय, ज्यामध्ये तुम्हाला अडचणी येतात ते प्रश्न आपण आता घेतोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सर्च बारमध्ये आयटम लिस्ट नावाचं टेम्पलेट तयार करायचं आहे. पहिले तुम्हाला टेम्पलेट सर्च करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक लिस्ट तयार करायची आहे आणि ती लिस्ट या ठिकाणी ग्रोसरी लिस्ट म्हणजे सेकंड नंबरचं एक टेम्पलेट तुम्हाला घ्यायचं आहे आणि क्रिएट बटनावरती टॅप तुम्हाला करायचं आहे. पहिला प्रश्न सॉल्व्ह होईल. आपण सेकंड नंबरच्या क्वेश्चनकडे जातोय. दुसरा प्रश्न आपण स्टार्ट केलाय. यासाठी तुम्हाला याच्या अगोदरही आपण प्रश्न सोडवला होता. डिलीटला जायचंय, डिलीट सीट रोला टॅप करायचंय. सांगायचं तात्पर्य असं आहे की रो कशा डिलीट करायच्या ह्या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते. तीन नंबरच्या प्रश्नाला आपण जातोय. सुरुवातीला नियमितपणे सेव्ह करण्यामुळे आपलं काम सुरक्षित राहावं यासाठी लक्षात घेतात आपण कुठल्या वर्कशीटला सेव्ह करत आहात, आपण नंतर सोडू शकता. म्हणजे आता डेस्कटॉपवर एक्सरसाइज प्लॅनर नावाची फाईल सेव्ह करायची. सरळ सरळ याला सेव्ह ॲज करायचंय. फाईलला जायचं तुम्हाला, सेव्ह ॲजला टॅप करायचंय, डेस्कटॉपला टॅप करायचंय, एक्सरसाइज प्लॅनर नावाचे शब्द टाकायचे, तुम्हाला सेव्ह बटनावरती टॅप करायचे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सेव्ह ॲजचा प्रश्न सॉल्व्ह केलाय. नेक्स्ट चार नंबरच्या प्रश्नावर आपण जातोय. फॉर्मॅट पेंटर आपल्याला जलद सारखे फॉर्मॅटिंग उदाहरणार्थ रंग, फॉन्ट स्टाईल, आकार, बॉर्डर स्टाईल अनेक टेक्स्ट किंवा ग्राफिक्समध्ये लागू करण्याची सुविधा देत असतं. आता वॉर्मअप नावाचा जो शब्द आहे टेबलची फॉर्मॅटिंग कॉपी करायची आणि स्ट्रेंथ नावाच्या टेबलला ती पेस्ट करायची. स्टार्ट करू आपण त्याला. या ठिकाणी तुम्हाला वॉर्मअप नावाचा जो फॉर्मॅट दिसतोय टेबलचा तो आपण सिलेक्ट केला, फॉर्मॅट पेंटरला आपण टॅप केलंय. आता स्ट्रेंथ नावाचा जो टेबल असेल ना तिथे जाऊन त्याला टॅप करायचंय. म्हणजे या टेबलचं फॉर्मॅटिंग या टेबलला आलं. म्हणजे फॉर्मॅट पेंटरचं काम काय आहे, एखाद्या शब्दाचा टेबलचा फॉर्मॅट जशाच्या तसा दुसऱ्या टेबलला द्यायचा असेल तर फॉर्मॅट पेंटर आपण वापरत असतो. एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. परत आपण गाईड ड्युटीवर सेल्फला जातोय सत्तावीस नंबरच्या सेशनला. स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. सेव्ह ॲजचा प्रश्न आहे, सेव्ह ॲज करून तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून परत आपण फाईलमध्ये जातोय. फाईलमध्ये गेल्याच्या नंतर सेव्ह ॲज नावाच्या बटनावरती आपण टॅप करतोय. डेस्कटॉपवर सांगितले म्हणून डेस्कटॉप आपल्याला निवडायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक्सरसाइज प्लॅनर नावाचे दोन शब्द टाईप करायचे किंवा कॉपी पेस्ट तुम्ही करू शकता. सेव्ह बटनावरती टॅप करायचंय, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर दोन, इन्फो आणि शेड्यूल सीटमध्ये वॉर्मअप नावाचा टेबल सिलेक्ट करायचा आहे. होम टॅबच्या अलाइनमेंटच्या ग्रुपला जाऊन त्याला लेफ्ट अलाइन करायचं आहे. परत एकदा रिपीट, इन्फो आणि शेड्यूलच्या सीटमध्ये जो वॉर्मअप नावाचा टेबल आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. कम्प्लीट टेबल आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. असा तो सिलेक्ट होईल.
त्याचा अलाइन तुम्हाला लेफ्ट करायचं आहे, लेफ्ट अलाइनला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर तीन, इन्फो आणि शेड्यूलच्या सीटमध्ये क्लायंट इन्फॉर्मेशन टेबल सिलेक्ट करायचा आहे. एडिटिंग ग्रुपमध्ये क्लिअर ऑलचा ऑप्शन्स वापरून आपल्याला सर्व डेटा क्लिअर करायचा आहे. क्लायंट इन्फॉर्मेशनचा जो टेबल आपल्याला दिसतोय तो कंप्लीट सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला क्लिअरच्या ग्रुपमध्ये, एडिटिंगच्या ग्रुपमध्ये जायचं आहे. क्लिअर नावाचं ऑप्शन आहे. सर्व डेटा क्लिअर म्हणजे क्लिअर ऑलला टॅप करायचं आहे तुम्हाला. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर चार, इन्फो आणि शेड्यूलच्या सीटमध्ये असलेले बी सिक्स सेल सिलेक्ट करायचा आहे. फॉर्मॅट पेंटरच्या मदतीनं फॉर्मॅट कॉपी करायचा आहे आणि तो फॉर्मॅट सी सिक्सला अप्लाय करायचा आहे. म्हणजे काय, तर पहिले आपण काय करू, बी सिक्स कुठे आहे तो सर्च करू. बी सिक्सला इथं टॅप करू. फॉर्मॅट पेंटरला आपल्याला जायचं आहे आणि तो सी सिक्सला अप्लाय करायचा, म्हणजे हा सी सिक्स आहे अनिल एम म्हणून त्याच्यावरती टॅप करायचं. म्हणजे क्लायंट इन्फॉर्मेशनचा जो फॉर्मॅट तो अनिल एमला आला. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं. इन्फो आणि शेड्यूलच्या सीटमध्ये असलेले बी टू सेल सिलेक्ट करायचे आणि त्यामध्ये name of client text enter करायचे. मी नेम ऑफ क्लायंट पहिले टेक्स्ट काय करतो, सिलेक्ट करून घेतो. कंट्रोल सीच्या मदतीने त्याला आपण कॉपी करू. तुम्हाला आता बी टू नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे. बी टू नावाच्या सेलमध्ये तुम्हाला फिटनेस ट्रेनिंग प्रोग्राम आपल्याला पाहायला मिळतंय. बी टू मध्ये जायचंय, सॉरी बी टूला आपल्याला या ठिकाणी एक सेल दिसतोय, त्यामध्ये तुम्हाला शब्द टाईप करायचे. जसं की उदाहरणार्थ नेम ऑफ क्लायंट असे शब्द आपल्याला सांगितले, तो शब्द आपण ऍड करतोय नेम ऑफ क्लायंट वाला. बाजूला क्लिक करायचं तुम्हाला आणि सबमिट पर्यायावरती टॅप करायचं. नंबर सहा, सेव्याचा प्रश्न आहे. पहिल्यांदा सुरुवातीला एक सेव्याचा प्रश्न आहे आणि आताही सेव्याचा प्रश्न आहे. अगदी व्यवस्थित ज्याच्या त्याच्या नावानं तो प्रश्न सेव्याज झाला पाहिजे, म्हणून फाईलला जायचंय, सेव्याजला टॅप करायचंय. नाव आपण जसे तसं कॉपी करतोय. ब्राउज बटनावरती टॅप करू, आपण डेस्कटॉपला टॅप करू. पहिले डेस्कटॉप, ब्राउज, नाव टाकायचं ग्रोसरी लिस्ट म्हणून, सबमिट सेव्ह ॲज बटनावर टॅप करून तुम्हाला सबमिट करायचं. नंबर सात, दिलेल्या सीटमध्ये ग्रोसरी लिस्ट टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला बोल्ड आणि इटॅलिक करायचं आहे. अगदी सरळ आणि सोपा प्रश्न आहे. ग्रोसरी लिस्ट नावाचा शब्द सिलेक्ट करायचा आहे, त्याला बोल्ड करायचं आहे, त्याला इटॅलिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. नंबर आठ, फाईलला एक्सपोर्ट करायचं आहे. कसं एक्सपोर्ट करायचं आहे फाईलला, तर आपण एक्सपोर्टचे खूप सारे प्रश्न सोडवले, आपण पीडीएफचे खूप सारे प्रश्न सोडवलेले. पहिले फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं तुम्हाला, क्रिएट पीडीएफ एक्सपीएसला टॅप करायचं तुम्हाला आणि तुम्हाला पब्लिश बटनावरती टॅप करायचं आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचं. नऊ नंबरचा प्रश्न आहे, डिस्प्ले करण्यात आलेल्या सीटमध्ये रो नंबर चार सिलेक्ट करायचा आहे आणि सेलचा ग्रुप वापरून त्याला डिलीट करायचा आहे. म्हणजे चार नंबरची जी सेल आहे ती सिलेक्ट करायची. ही चार नंबरची सेल आहे, चार नंबरचा तो रो आहे तो आपण सिलेक्ट केला, त्यातले सगळे सेल डिलीट करायचे म्हणून आपण सेलच्या ग्रुपमध्ये गेलो, डिलीटला आलो आणि त्या ठिकाणी आपल्याला त्या रोला डिलीट करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. लास्ट प्रश्न आहे, हाही प्रश्न आपण कालच्या सेशनमध्ये घेतलेला आहे की सेट प्रिंट एरियाचा वापर करायचा आहे. कसा करायचा वापर, तर आपल्याला पेज लेआउटला जायचंय, प्रिंट एरियाला टॅप करायचंय, सेट प्रिंट एरियाला टॅप करून तुम्हाला ओके बटनावरती टॅप करायचं आहे, नेक्स्ट सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सत्तावीस नंबरचे काही प्रॅक्टिकलचे प्रश्न आणि काही सिम्युलेशनचे प्रश्न सॉल्व्ह करायचे होते. सत्तावीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण अठ्ठावीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.